नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवासाठी स्पेशल मराठी उखाणे. नाव घ्या नाव घ्या, आग्रह आहे सगळ्यांचा. नाव घ्या नाव घ्या, आग्रह आहे सगळ्यांचा. रावांचे नाव घेते, सण आहे संक्रांतीचा. रावांचे नाव घेते, सण आहे संक्रांतीचा. हळद लावते कुंकू लावते, वाण घेते घोळात. हळद लावते कुंकू लावते, वाण घेते घोळात. रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. रावांचे नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. रावांचे नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मैत्रिणींनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.